Palghar जिल्हा पोलीस मुख्यालयात गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या सणानिमित्त जिल्हास्तरीय समन्वय समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यंदा अनंत चतुर्थी आणि ईद-ए-मिलाद हे दोन सण एकाच दिवशी येत असल्यानं ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीदरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी शांतता समित्यांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक तसेच सर्वधर्मीय धर्मगुरू यांच्याशी संवाद साधून त्यांची मते जाणून घेतली. ईद-ए-मिलाद सणाची तारीख अद्याप निश्चित नसल्यानं तारीख जाहीर झाल्यानंतर पुन्हा एकदा बैठक घेऊन सण सुरळीत पार पडण्यासाठी आवश्यक उपाययोजना निश्चित करण्याचे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले. बैठकीदरम्यान पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या दोन्ही सणांच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच हे दोन्ही सण शांतता आणि आपसातल्या ऐक्य भावनेतून साजरे करण्याचे आवाहनही त्यांनी केले. या महत्त्वाच्या बैठकीला जिल्ह्यातील शांतता समित्यांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध धर्मीय धर्मगुरू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईद-ए-मिलाद दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने Palghar जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित शांतता समिती बैठकीला सर्व आज जिल्ह्यातील सर्व शांतता कमिटीचे, मोहल्ला कमिटीचे तसेच प्रतिष्ठित नागरिक, सगळे धर्मगुरू सर्व आज हजर होते. आजच्या मीटिंगमध्ये आगामी ईद-ए-मिलाद तसेच गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या अनुषंगाने काय काय खबरदार <clears throat> खबरदारी घेता घ्यावी किंवा काय काय काळजी घेतली पाहिजे नागरिकांनी आणि आयोजकांनी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर विविध जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या विविध नागरिकांनी आपापले काही मतं मांडलीत, काही समस्या मांडल्यात, विशेषतः वीज तसेच रस्त्यांचे काही प्रश्न व ईद-ए-मिलादच्या तारखेबद्दल अजूनही कन्फर्मेशन नसल्यामुळे त्या ईदची तारीख जेव्हा नक्की येईल पाच किंवा सहा, त्यानंतर पुन्हा एकदा बैठक घेऊन त्याबद्दल अजून कसं त्यात शांततेत पार पाडण्यासाठी काय काय खबरदारी तसे उपाययोजना घेण्यात येतील त्याबद्दल पुन्हा एकदा चर्चा करण्यात येईल. आणि सर्व बांधवांना मी आगामी गणेशोत्सवाच्या व ईद-ए-मिलादच्या सर्वांना शुभेच्छा देतो व हा सण शांततेत पार पाडण्यासाठी सर्वांना आवाहन करतो.